नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहारचे मुख्यमंत्री मांझी यांना वीस फेब्रुवारीला बहुमत सिद्ध करण्याचे राज्यपालांचे आदेश. झारखंड विकास मोर्चाच्या आठ पैकी सहा आमदारांचा भाजपात प्रवेश. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस अकादमीला स्वायत्तता देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पंचावन्न सुवर्णपदकांसह सेनादल प्रथम, तर महाराष्ट्राला मागे टाकत हरियाणा दुसऱ्या स्थानावर. बिहारचे मुख्यमंत्री जितनराम मांझी यांना येत्या वीस फेब्रुवारीला विधानसभेत बहुमत सिद्ध करण्याचा आदेश राज्यपाल केसरीनाथ त्रिपाठी यांनी दिलाय. येत्या वीस तारखेपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. या अधिवेशनात राज्यपालांचं अभिभाषण झाल्यानंतर मांझी यांनी विश्वासदर्शक प्रस्ताव मांडावा असं त्रिपाठी यांनी सांगितलं. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आपण सदनामध्ये बहुमत सिद्ध करू असा विश्वास मांझी यांनी व्यक्त केलाय. दरम्यान माजी मुख्यमंत्री आणि पुन्हा मुख्यमंत्रीपदाचे दावेदार नितीश कुमार यांनी काल आपल्या एकशे तीस समर्थकांसह राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. सदनामध्ये आपल्याला बहुमत असून राज्यपाल त्रिपाठी यांनी आपल्याला सरकार स्थापनेची संधी लवकरात लवकर द्यावी अशी मागणी त्यांनी राष्ट्रपतींकडे केली. मुख्यमंत्री मांझी यांना बहुमत सिद्ध करण्याचा पूर्ण अधिकार असून राज्यपालांनी त्यांना तातडीनं बहुमत सिद्ध करण्याची संधी द्यावी असं नितीश कुमार यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. एकंदरीत बिहारमधल्या राजकीय घडामोडींमध्ये येत्या आठवडाभरात कोणकोणते रंग भरतात हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. दिल्ली विधानसभा निवडणुकीत न भूतो असा विजय मिळवल्यानंतर आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा आणि भावी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. निवडणूक प्रचारामध्ये जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याचं मोठं आव्हान केजरीवाल यांच्यासमोर असून राज्याच्या विविध योजनांना केंद्राकडून जास्तीत जास्त सहकार्य मिळावं या उद्देशानं ते पंतप्रधानांची भेट घेतील. केजरीवाल यांनी काल केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग तसंच नायब राज्यपालांची भेट घेतली. दिल्लीतल्या अनधिकृत वसाहतींच्या मुद्द्यावर केंद्रानं सहकार्य करावं अशी विनंती त्यांनी नायडू यांना केली. दिल्लीला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. दिल्लीतल्या कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात केजरीवाल यांनी राजनाथ सिंग यांच्याशी सविस्तर चर्चा करून सहकार्याचं आवाहन केलं.
तिकडे बिहारमध्ये सत्ता संघर्ष सुरू असताना शेजारच्या झारखंडमध्येही राजकीय उलथापालथ होत आहे. माजी मुख्यमंत्री बाबूलाल मरांडी यांच्या झारखंड विकास मोर्चाच्या आठ पैकी सहा आमदारांनी काल भाजपामध्ये प्रवेश केला. आपण राज्याच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याचं या आमदारांनी म्हटलंय. या आमदारांच्या प्रवेशामुळे एक्क्याऐंशी सदस्यांच्या झारखंड विधानसभेत भाजपाचं संख्याबळ आता त्रेचाळीस वर पोहोचलंय आणि सरकारला अधिक मजबूती मिळाली आहे. झारखंड विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबूलाल मरांडी मात्र या सदस्यांच्या पक्षत्यागाबद्दल कायदेशीर सल्ला घेत आहेत. काही वर्षापूर्वी मरांडी यांनी भाजपामधून बाहेर पडून झारखंड विकास मोर्चाची स्थापना केली होती. देशामध्ये स्वाईन फ्लूचं वाढतं प्रमाण लक्षात घेता केंद्र सरकारनं विविध राज्यांमधल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय. केंद्रीय आरोग्य सचिवांनी मंत्रालय आणि अन्य विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उच्चस्तरीय बैठकीत हा आढावा घेतला. स्वाईन फ्लूचे यावर्षी आतापर्यंत पाच हजार एकशे सत्तावन्न रुग्ण आढळलेत. चारशे सात जणांचा यामुळे मृत्यूही झालाय. स्वाईन फ्लू विरोधात लढण्यासाठी सरकारकडून औषधं आणि सुरक्षा मास्क उपलब्ध करण्यात येत आहेत. महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या विस्ताराबरोबरच तिचा दर्जा अधिक उंचावण्यासाठी स्वायत्तता देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नाशिकमध्ये महाराष्ट्र पोलीस अकादमीत प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या दीक्षांत समारंभात ते काल बोलत होते. नव्या आव्हानांना सक्षमपणे सामोरं जाणारे पोलीस अधिकारी अकादमीतून बाहेर पडावेत यासाठी ई प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ई प्रशिक्षण देण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. वरणगाव इथं पोलीस ट्रेनिंग स्कूलही सुरू करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यामध्ये दुष्काळ, नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललंय. या शेतकऱ्यांना आत्महत्येच्या विचारापासून रोखण्यासाठी जालना जिल्ह्यातल्या बदनापूरचे तहसीलदार बालाजी क्षीरसागर उमेद प्रतिज्ञेचा अभिनव उपक्रम राबवत आहेत. दुष्काळ आणि कर्जबाजारीपणावर आत्महत्येचा मार्ग स्वीकारण्याऐवजी शेतकऱ्यांनी त्यांच्या कुटुंबियांच्या भवितव्यासाठी हिमतीनं उभं राहण्याची गरज ते आपल्या उमेद प्रतिज्ञेद्वारे पटवून देण्याचा प्रयत्न करतायत. शासन आणि प्रशासनानं हिंमत आणि उभारी दिली तर शेतकरी आत्महत्यांपासून परावृत्त होतील हे ओळखून क्षीरसागर गावागावात जातात. आपल्या मुलाबाळांना आधार देण्यासाठी आत्महत्येचा मार्ग न स्वीकारण्याचं आवाहन शेतकऱ्यांना करून या शेतकऱ्यांकडून उमेद प्रतिज्ञेचं वाचन करून घेतात. यावेळी त्यांच्याबरोबर सरपंच, पोलीस पाटील, तलाठी आणि कृषी अधिकारीही असतात. या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापन, तांत्रिक आणि आधुनिक शेतीचं मार्गदर्शन दिलं जातं. या भेटीमध्ये क्षीरसागर शेतकऱ्यांकडून मनरेगा, आधार कार्ड नोंदणी, आम आदमी विमा योजना, जनधन योजना असे विविध अर्ज भरून घेतात. तसंच त्यांना महसूल आणि रहिवासी प्रमाणपत्राचं वाटप करून पुन्हा नेटानं उभं राहण्याची जिद्द निर्माण करायचा प्रयत्न करतात.
प्रशासनाकडून कुठेतरी शेतकऱ्याचं मनोबल वाढवावं, त्यांना आत्महत्यापासून परावृत्त करावं असं कुठेतरी मनात बऱ्याच दिवसाची संकल्पना येत होती. त्या अनुषंगाने शेतकरी उमेद शिबिर आयोजित करून या शिबिरामध्ये शेतकऱ्याला आत्महत्यापासून परावृत्त होण्यासाठी एक शेतकरी उमेद प्रतिज्ञा आम्ही मी तयार केलेली आहे आणि ह्या प्रतिज्ञेचं वाचन सर्व शेतकऱ्यांच्या गावनिहाय समस्या विचारात घेऊन त्याच ठिकाणी शेतकरी आत्महत्यापासून परावृत्त व्हावा या दृष्टीने गावनिहाय हे शिबिर आयोजित करून प्रशासनाकडून तालुक्यामध्ये प्रयत्न करण्यात येत आहेत.
सर्वसामान्य जनतेला सरकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यालयात होणारा मनस्ताप टाळण्यासाठी येणाऱ्या नवीन सेवा अधिकार कायदा दोन हजार पंधराच्या मसुद्यामध्ये समावेश करण्याकरता येत्या तेवीस फेब्रुवारीपूर्वी जनतेनं आपल्या हरकती आणि सूचना पाठवाव्यात असं आवाहन लोक अधिकार या सामाजिक संस्थेनं मुंबईत आयोजित एका चर्चासत्रामध्ये केलं आहे. लोकाधिकार डॉट ओ आर जी या संकेतस्थळावर लोकांनी आपल्या सूचना पाठवाव्यात असं आवाहन संस्थेचे सदस्य माजी माहिती आयुक्त शैलेश गांधी आणि माजी सनदी अधिकारी संजय उबाळे यांनी केलं आहे. नवीन सेवा अधिकार कायदा लवकरात लवकर मंजूर करून लोकांना होणारा त्रास दूर करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आग्रही असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या वार्षिक योजनांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत निधीत वाढच करून दिली जाईल अशी ग्वाही वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. पुणे महसूल विभागातील जिल्ह्यांच्या दोन हजार पंधरा सोळाच्या वार्षिक योजनांचा प्रारूप आराखडा निश्चित करण्यासाठी काल विभागीय आयुक्त कार्यालयात मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. पालखी तळाच्या ठिकाणी सुविधा, त्याचबरोबर पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी विविध सुविधा पुरवण्यासाठी निधीची तरतूद करणार असल्याचंही मुनगंटीवार यांनी सांगितलं. कोल्हापुरातल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात यंत्रसामग्रीसाठी निधी देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या बैठकीला राज्यमंत्री दीपक केसरकर, कोल्हापूर सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि साताऱ्याचे पालकमंत्री विजय शिवतारे आदी नेते उपस्थित होते. प्रदूषण ही अतिशय गंभीर समस्या, तिच्या निर्मूलनासाठी विविध पातळ्यांवरती प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात विचारमंथन करण्यासाठी सह्याद्री वाहिनीनं पुढाकार घेतला आहे.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका अकरा, बारा आणि तेरा फेब्रुवारीला रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
सांगली जिल्ह्यातल्या महादेववाडी इथं काल भव्य रिंगण सोहळा उत्साहात उत्साहात पार पडला. पंढरपूर वारीच्या वेळी पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये रिंगण सोहळा आयोजित केला जातो. मात्र उर्वरित ग्रामीण भागातील सर्व ग्रामस्थांना या सोहळ्यामध्ये सहभागी होता येत नाही. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा प्रकारच्या भव्य रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यानिमित्त गावातल्या ग्रामस्थांनी आपल्या घरावर गुढ्या उभारल्या होत्या. शिवसेना भाजपासोबत सत्तेत असली तरी शेतकऱ्यांच्या हितासाठी सत्तेत देखील संघर्ष करेल असं शिवसेना नेते आणि परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी सांगितलं. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर जिल्ह्यात अकलूज इथं आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. सामना या मुखपत्रातून शिवसेनेनं कोणावरही टीका केली नसून भविष्यात परिस्थितीचं भान ठेवूनच वाटचाल करावी लागेल असा सल्ला दिला आहे असं रावते म्हणाले. दिल्लीतल्या निकालांमुळे महायुतीत भांडणं होणार नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलं.
या सरकारकडनं आम्हाला ह्याच अपेक्षा आहेत की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला आता मदत व्हावी. आम्ही सत्तेमध्ये शेतकऱ्यांच्या हिताकरता पहिले आहोत, नंतर विकासात्मक भूमिकेतून आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळे ह्या ज्या आम्ही सत्तेमध्ये आहोत ते करण्याकरता आम्ही आमचं भांडण त्याच्यावर झालं तर होईल. आपमुळे आमचं भांडण व्हायचा विषय नाही आहे, पण आपचा आलेला लोकांनी दिलेला जो कौल आहे कौल आहे त्यातनं सर्वांनीच शिकायचं आहे. आम्ही पण भाजपन तर शिकायचं आहेच, पण त्याच्याबरोबर भविष्यामध्ये सगळ्याच पक्षांनी शिकायचं. जनतेशी मस्ती केली तर जनता मस्ती उतरवते, ही लोकशाही आहे.
प्रत्येक स्त्री शिकली, तिला समान संधी मिळाली तर हा देश प्रगतीपथावर जाईल या बाबासाहेब आंबेडकरांच्या वक्तव्याला रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी मुंबईत उजाळा दिला. पक्षाच्या महिला आघाडीतर्फे कर्तबगार मातांचा आई पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. पुरुषप्रधान समाजानं महिलांचा योग्य सन्मान केला तर त्यांना तेहतीस टक्के आरक्षणाची गरजच भासणार नाही असं मत खासदार पूनम महाजन यांनी यावेळी व्यक्त केलं. हौसाबाई आठवले, शांताबाई कांबळे, विजया कदम आणि हौसाबाई कांबळे या मातांचा काल गौरव करण्यात आला.
शिक्षणाबद्दलची ध्येयधोरणं योग्य पद्धतीनं राबवून विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल असं आश्वासन राज्याचे शिक्षण आयुक्त पुरुषोत्तम भापकर यांनी दिलंय. राज्याचे शिक्षण आयुक्त म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर ते पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. शिक्षण विभागात असलेल्या त्रुटी दूर करण्यासाठी योग्य ती पावलं उचलली जातील असंही त्यांनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यात झालेल्या अवकाळी वादळी पावसामुळे रब्बी पिकाचं मोठं नुकसान झालंय. तसंच फळबागांनाही मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. या पावसामुळे आंब्याचा मोहर गळाल्यानं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. आजपासून पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनानं सांगितलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कांदा, तूर, गहू, हरभरा आणि आंब्याचा मोहर गळून पडल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश महसूल विभागानं दिले आहेत. येत्या चोवीस तासात विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे, तर उर्वरित ठिकाणी हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये काल हरियाणानं महाराष्ट्राला मागे टाकत दुसऱ्या क्रमांकावरती झेप घेतली. पंचावन्न सुवर्णपदकांसह सेनादल अव्वल स्थानी असून हरियाणानं तीस तर महाराष्ट्रानं सत्तावीस सुवर्णपदकं पटकावली आहेत. काल झालेल्या पुरुषांच्या शंभर मीटर्स धावण्याच्या शर्यतीमध्ये हरियाणाच्या धरमवीरनं सुवर्णपदक पटकावलं, तर महिलांमध्ये हा मान ओदिशाच्या दुतीचंदनं मिळवला. या स्पर्धांमध्ये महाराष्ट्राच्या कृष्णकुमार आणि रश्मी शेरेगरला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं. गेल्या दोन दिवसापासून महाराष्ट्राच्या खात्यामध्ये एकही सुवर्णपदक जमा झालेलं नाही. मैदानी स्पर्धांमध्ये आतापर्यंत महाराष्ट्राची कमाई दोन रौप्य आणि तीन कांस्य इतकीच झाली आहे. कबड्डीमध्ये मात्र महाराष्ट्राच्या महिला संघानं आपला लौकिक कायम राखत उपांत्य फेरीत धडक मारली आहे. महिला एकेरी बॅडमिंटन स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या सायली गोखलेनं उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश केला आहे. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. बिहारचे मुख्यमंत्री मांझी यांना वीस फेब्रुवारीला बहुमत सिद्ध करण्याचे राज्यपालांचे आदेश. झारखंड विकास मोर्चाच्या आठ पैकी सहा आमदारांचा भाजपात प्रवेश. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस अकादमीला स्वायत्तता देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पंचावन्न सुवर्णपदकांसह सेनादल प्रथम, तर महाराष्ट्राला मागे टाकत हरियाणा दुसऱ्या स्थानावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.